नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यात कांदा दरात अचानक चांगली सुधारणा बघायला मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर मित्रांनो, चला तर बघूया आजचा पुणे जिल्ह्यातील पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. बाजार समिती आहे पुणे मोशी, कांदा आहे लोकल, आवक 485 क्विंटलची, कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 2750, तर जास्तीत जास्त 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे मोशीत. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती, कांदा लोकल, आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 2200 तर सर्वसाधारण 2600, जास्तीत जास्त 3400 रुपये क्विंटल कांदा विकलाय पुणे मांजरीमध्ये. तर पुणे पिंपरी बाजार समिती, कांदा उन्हाळ, तर आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 2600, सर्वसाधारण 3100, तर जास्तीत जास्त 3600. तर इथेही कांदा दरात चांगला भाव मिळालेला आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. पुणे गुलटेकडी बाजार समिती, कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा, कमीत कमी दर मिळाला इथे 1800, सर्वसाधारण दर आहे 2650, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये 3500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर आवक आहे 12,783 क्विंटलची. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.